नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन किमा विथ सॉसेजेस. हा कसा सुचला हे मी तुम्हाला सांगणारच आहे, तत्पूर्वी हा कसा केला तो पहा. तर तेलावर भरपूर लसूण, हिरव्या मिरच्या आणि कांदा परतवून घ्यायचा आहे. हे परतत असताना बरोबरीने मीठ, आलं लसणीची पेस्ट घालून घेतली आणि त्यामध्ये तिखट, हळद, हिंग, धणेपूड, गरम मसाला हे सर्व मसाले, ड्राय मसाले सर्व घालून परतवून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी घातलं जेणेकरून मसाले जळू नयेत. आता यामध्ये आपल्याला सॉसेजेस घालायचे आहेत. पण ही कथा अशी आहे की माझे मिस्टर मराठवाड्यात गेले होते आणि त्यांनी तिकडे कलेजी आणि किमा खाल्ला होता. त्यांनी मला त्याचं इतकं वर्णन करून सांगितलेलं, तर मी म्हटलं आपण असं ट्राय करून बघूया. तर यामध्ये हे मी सॉसेजेस पीसेस करून मिक्स करून घेतले. छानपैकी मिक्स करून झाल्यावर यामध्ये पुन्हा मी हा चिकन किमा पण घालून घेतला आहे आणि तुम्हाला जर हवं आहे तर तुम्ही मटण किमाही घालू शकता, पण मी चिकन किमा घेतला आहे. हा किमा घालून पुन्हा मी छान परतवून घेतलं आणि झाकण घालून एक 5 ते 7 मिनटामध्ये हे शिजून गेलं. आता हे शिजल्यावर आपण याच्यावर भरपूर कोथिंबीर घालायचे आणि सर्व करायला तयार आपला चिकन किमा विथ सॉसेजेस. तर मित्रांनो, नक्की ही डिश करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल, कारण आमच्या घरात सगळ्यांना अतिशय आवडली आणि खूप आवडीने आम्ही गटारी साजरी केली. तर कसं वाटले सांगायला विसरू नका. लाईक शेअर तो बनता है. धन्यवाद.